हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर पाठीमागे बघत असाल हे माझ्या गावाकडचं घर आहे. तर आज मी तुम्हा सर्वांना माझ्या गावाकडच्या घराची मस्त अशी home tour देणार आहे. चला तर मग बघूया माझ्या गावचं घर कसं आहे. तर चला सुरुवात करते छान अशा तुळशी वृंदावनापासून. तर इथे बघा घराच्या समोरच अंगण आहे, अंगणामध्ये छान अशी तुळस आहे. तर मी तुम्हाला आता दाखवते, पाठीमागे तुम्हाला दिसते घर. तर ही एवढी घराची जागा. आता मी तुम्हाला माझ्या घराची home tour देते, त्याच्या अगोदर तुम्हाला मी छान असं दाखवते. हे माझं छान असं अंगण आहे. तर आमचं घर शेतामध्ये बांधलेलं आहे, त्याच्यामुळे घराच्या पाठीपुढे बरीचशी जागा आहे, त्याच्यामुळे खूप मोठं इथे अंगण आहे. आणि इकडे बघा बाहेर पाऊस चाललाय, बाहेरचं वातावरण म्हणजे छान झालंय, आता पाऊस येतोय खूप. इकडे दिसतंय हे छोटंसं चुलीसाठी जागा आहे, ते मी तुम्हाला नंतर बाहेरचा ब्लॉग दाखवणार आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवेलच. तर चला आपण स्टार्ट करूया. इथे बघा ही घराची एंट्री आहे. तर इकडे घराच्या बाहेर असा छोटासा गेट आहे. तर इथे बाहेर हे एवढं अंगण आहे. अंगण झाल्याच्या नंतर ना आतमध्ये घराच्या घरामध्ये आल्याच्या नंतर इथे बघा असं घराच्या बाहेर एवढं असं शेड आहे आणि बाहेरच इथे एक कॉट ठेवलेली आहे, म्हणजे इथे कोणी आलं तरी बसायला वगैरे छान इथे जागा आहे आणि आम्ही बराचसा टाइम इथे स्पेंड करतो. त्यानंतर वरती असं इथे आतमध्येच रशी वगैरे बांधलेली आहे कपडे सुकत घालण्यासाठी. त्याच्यानंतर इकडे आमच्या आतल्या शेडमध्ये गाडी उभी असते. आणि आता मी तुम्हाला माझे home tour दाखवते. तर बघा सुरुवात करूया आपण इथे मस्त अशी गणपती बाप्पा बसून. तर इथे गणपती बाप्पाची छान मूर्ती आहे आणि हे जे तोरण आहे हे तोरण पण मीच बनवलेलं आहे. आणि बाजूला जे व्हाईट कलरचे लटकन दिसत आहेत ते मी मुंबईवरून आणलेले आहेत. तर चला मी तुम्हाला आता घरामध्ये नेते आणि दाखवते की माझं घर कसं आहे. त्या अगोदर तुम्ही इथे पाहून घ्या बाहेरची जी काही म्हणजे एंट्रन्स आहे तर तो अशा प्रकारे आहे. तर चला मी आता मेन home टूरला सुरुवात करते. तर इथे बघा हा आहे उंबरा. उंबऱ्यावरती ना घोड्याच्या पायाची जी नाळ असते तर ती नाळ इथे लावलेली आहे, तर ती शुभ मानली जाते. आणि वरती छान असे गणपती बाप्पा आहेत आणि इकडे मी बनवलेलं तोरण आहे. सो चला आता आपण जाऊया आतमध्ये. तर हा आहे आमचा हॉल. तर आता मी तुम्हाला इकडनं सुरुवात करते. तर इथे बघा हा दरवाजा आहे, दरवाजाच्या बाजूलाच ना लगेच इकडे एक छान असं शोकेसचं कपाट आहे, त्याच्यामध्येही बरंचसं सामान आमचं बसलेलं आहे. तर हे कपाट म्हणजे कन्यादान म्हणून मला भेटलेलं आहे. तर आम्ही इथलं जे काही सामान आहे ते मुंबईला वगैरे काही नेलेलं नाहीये, सर्व सामान इकडेच आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते वरती इकडे एक छोटासा होम थिएटर आणि साऊंड वगैरे आहेत. आणि बाकीच्या ज्या काही तुम्हाला ट्रॉफीज दिसत आहेत त्या सर्व ट्रॉफी माझ्या सासऱ्यांना ते कीर्तनकार आहेत, तर त्यांना त्या ट्रॉफी भेटलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे बघा एक गणपती बाप्पांची मूर्ती आहे, तर ती खाली ठेवलेली पण जागा नसल्यामुळे सासऱ्यांनी तिला अशी वरती ठेवली, ते रोज पूजा करतात.
तर इकडच्या भिंतीला असं छान असं इथे दरवाजाच्या बाजूलाच लगेच कबड लावलेलं आहे. चला आता मी तुम्हाला दाखवते. इकडे छोटासा असा टिपो आहे आणि इथे ही वरती खिडकी आहे, म्हणजे हॉलची खिडकी आहे, ही छोटीशीच आहे पण हवा खूप छान लागते. त्याच्यानंतर इकडे हा एक राऊंड मधला टिपो आहे आणि त्याच्या बाजूलाच हा एक म्हणजे चौकोनी स्क्वेअर मधला टिपो आहे. तर त्याच्यावरती अशी इथं देवांची मांडणी केलेली आहे. तर इथे बघा छान अशी विठ्ठलाची मूर्ती आहे. बाजूला सगळे म्हणजे जे काही महाभारत झालं, ग्रंथ झाले तुकाराम महाराजांचे, तर ते सर्व ग्रंथ आहे. आणि इकडे ऑरेंज कलर मध्ये दिसते, तर ती इथे ज्ञानेश्वरी आहे. तर माझे सासरे कीर्तनकार आहेत, त्याच्यामुळे त्यांचं वाचन इथे चालूच असतं. तर बघा असं कोपऱ्यामध्ये छान असं मोराचं पीस पण आहे. तर इकडे म्हणजे जी समोरची भिंत दाखवली त्या भिंतीला इथे देव म्हणजे देवारा, बाजूला एक टीपॉय आणि इकडे छान असं हे कबड. तर ह्या भिंतीला छान असं हे सर्व बसलेलं आहे. सो चला आता मी तुम्हाला पुढचं दाखवते. त्याच्यानंतर ही समोरची भिंत, इकडे वरती छान असं घड्याळ लावलंय आणि मस्त अशी इकडे टीव्ही आहे आणि इकडे खाली छोटासा सोफा आहे. तर बाळ झोपले, बाळाला मी झोपवले आणि त्याच्यानंतर मी आता इकडे शूट करायला घेतले. तर इथे जो राजा राणीचा सोफा असतो तर तो सोफा इथे बसायला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर बघा वरती मी तुम्हाला दाखवते, इकडे जो गणपती आहे तो गणपती पण मीच बनवलेला आहे. त्यानंतर इकडे बघा छान अशी शिवाजी महाराजांची फ्रेम आहे आणि इकडे पण छान अशी शिवाजी महाराजांची फ्रेम आहे. तर ह्या भिंतीला म्हणजे लादी वगैरे खूप छान आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते की हॉलला कशामुळे छान असा लुक आलेला आहे. तर जी समोरची भिंत आहे इथे तुम्ही बघू शकता, त्या म्हणजे ती भिंत अशा प्रकारे काहीतरी आहे. त्यानंतर बघा ही बाजूची भिंत आहे, इथं पण मी कालच मम्मीकडून येताना ही शिवाजी महाराजांची फ्रेम आणलेली आहे आणि ही फ्रेम खरंच खूप छान आहे. ती फ्रेम खरं तर मला त्या भिंतीला लावायची, तर मी नंतर ती लावून घेईन. आणि इकडे ह्या साईडला असं कॅलेंडर लावलेलं आहे. त्यानंतर बघा आतमध्ये वरच्या साईडला ना, म्हणजे जो आतला दरवाजा त्याच्या वरच्या साईडला इकडे सासऱ्यांचा म्हणजे त्यांचा फोटो आहे खूप जुना. तर मी तुम्हाला आता इकडनं दाखवते माझ्या हॉलचा पूर्ण लुक. तर बघा असा काही हॉलचा लुक आहे. ह्या साईडला राजा राणीचा सेट आहे, तिकडे छोटासा एक बेड आहे, तिकडे कोपऱ्यामध्ये देवांची मांडणी केलेली आहे म्हणजे देवार आहे आणि इकडे असं कबड आहे आणि इकडे बाहेर जायचा म्हणजे दरवाजा. सर्वात महत्वाचं म्हणजे आमचं हे पत्र्याचं घर आहे, पण म्हणजे माझ्या सासऱ्यांनी छान असं इथे सिलिंग करून घेतलंय आणि ते सिलिंगचं काम केल्यामुळे ना घराला आणि हॉलला खूप छान असा लुक आलेला आहे. बाकी आतमध्ये सगळीकडे पत्रेच आहेत. तर इथे बघू शकता हे जे तुम्हाला लटकन दिसतंय ना झुम्मर टाईप, तर हे मी याचा आकाशकंदील बनवला होता. तो दोन वर्ष मी मुंबईला वापरला. त्यानंतर इथे मध्ये छान जागा होती तर मग मी तो इथे असं छान लटकवण्यासाठी दिलेला आहे. तर अशा काही प्रकारे हा माझा हॉल आहे. घराचं काम करून बरेच दिवस झालेले आहेत, पण घर खूप छान बांधलेलं आहे आम्ही आणि आतमध्ये पण म्हणजे खूप छान टापटीप आणि स्वच्छता सर्व काही आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथे माझा हॉल आहे आणि हा हॉल आता म्हणजे झालेला आहे. तर चला मी तुम्हाला आतमध्ये किचन दाखवते.
तर इकडे बघा किचनची टूर तुम्हाला मी वेगळी देणारच आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये माझा किचन इथे तुम्हाला दाखवते. किचनला पण इथे छान अशी खिडकी वगैरे दिलेली आहे. तर kitchen tour मी जरा वेगळी करणारच आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे शॉर्टकटमध्ये किचन दाखवते. किचनची जागा काही जास्त मोठी नाही, मुंबईच्या किचनसारखी छोटीच आहे. किचनमध्येच ना इकडे अंघोळीसाठी इकडे बाथरूम आहे आणि जे काही टॉयलेट आहे तर ते आम्ही बाहेर बांधलेलं आहे. तर इकडे बाथरूम सुद्धा भरपूर मोठी जागा आहे इकडे. त्यानंतर इथे जो हा आहे हा एक छोटासा म्हणजे बेड बेडरूम आहे. हे आम्ही देवघर केलेलं, पण देवाची दिशा पाठच्या बाजूला असते, त्याच्यामुळे पुढे त्याच्यामुळे मग आम्ही इथे हे कॅन्सल केलं. तर इकडे आतमध्ये एक असं फ्रीज ठेवलंय, वरती थोडेसे धान्य वगैरे आहेत. त्याच्यानंतर वरती असं इथे म्हणजे वरती जे कप्पे काढले त्याच्यामध्ये जे काही एक्स्ट्राचं सामान आहे ते एक्स्ट्राचं सामान ठेवलेलं आहे. इकडे खिडकी आहे, तर ह्या खिडकीतून तिकडे पाठीमागे दिसतंय तेही आमचं जुनं घर आहे. तर पाठचं घरही दिसतंय, पाठीमागचं तुम्हाला वातावरणही दिसत असेल. त्याच्यानंतर बघा इथे एक छोटीशी म्हणजे कॉट आणि बेड टाईप असं ठेवलेलं आहे. तर म्हणजे हा एक बेडरूमच झालाय आता. तर इकडे छान असं एक बेड आणि ते ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या भिंतीला समोर छान असं कबड ठेवलेलं आहे. कबडामध्ये म्हणजे सर्व कपडे वगैरे छान ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर अजून इकडे एक मेकअपचा सेट आहे, तर दोन सेट आहेत, त्याच्यामुळे एक मग ह्या हॉलमध्ये ठेवलाय आणि एक अजून एक बेडरूम आहे तर तिकडे ठेवलाय. तर दोन्हीही बेडरूम म्हणजे छोटेच आहेत, त्यावेळेला जागा जास्त म्हणजे अगोदरच करून ठेवलेलं बांध जे काही पाया असतो तो बांधून ठेवलेला, त्याच्यामुळे बेडची पण जागा जरा छोटीच झालेली, पण ठीक आहे, घर खूप आमचं छान आहे, म्हणजे आम्हाला राहायला आमच्या घरामध्ये खूप आवडतं. त्याच्यानंतर हा म्हणजे दुसरा हो बेडरूम आहे, हा आमचा बेडरूम आहे. तुम इथे जरा पसारा दिसत असेल कारण आम्ही नसतो, त्याच्यामुळे मग म्हणजे जे काही सामान आहे एक्स्ट्राचं ते इकडे ठेवून देतात. तर वरती बघा जे काही म्हणजे लग्नामध्ये बादली जे काही भांडे भेटलेत ना एक्स्ट्राचे ते सगळे वरती ठेवून दिलेले आहेत. आणि इथे अजून एक एक्स्ट्राचं म्हणजे फ्रीज आहे. त्याच्यानंतर बघा हा एक छोटासा म्हणजे बेडच आहे, तर तो काही कामाचा नाहीये पण तरी तो इकडे ठेवून दिलाय. त्याच्यानंतर इकडे आता आम्ही मुंबईवरून आलेले कपडे वगैरे ते सगळं पसारा आहे, इकडे सगळं हे ठेवलंय. तर हा आहे आमचा बेड. तर जसं हॉलमध्ये सिलिंग केलेलं आहे तर इथे सिलिंग वगैरे नाहीये, तेही आम्हाला करून घ्यायचंय, पण जेव्हा म्हणजे आम्ही इकडे राहायला वगैरे येऊ त्यावेळेस आम्ही इथे सिलिंग करू. आणि इथे हे छोटासा एक मेकअप सेट आहे, तर तो बाहेरचा मेकअप सेट छान आहे पण तो इथे बसत नसल्यामुळे मग तो बाहेर ठेवलाय. इथे माझं सर्व मेकअपचं वगैरे सामान आहे आणि म्हणजे असा काही आहे. मग हा आमचा बेडरूम. त्याच्यानंतर इथे बेडला पण एक छान अशी खिडकी आहे. तर हे हा जो बेड आहे हा असा फ्रंट साईडला येतो, त्याच्यामुळे इकडनं मग बाहेरचं जे काही वातावरण आहे ते दिसतं.
तर बघा अशा काही प्रकारे हा माझा हा पहिला बेडरूम म्हणजे हा आमचा बेडरूम झाला. त्याच्यानंतर मी तुम्हाला हा दाखवलाच, हा अजून एक बेडरूम आहे. तर इथे जागा मोकळी ह्यासाठी दिसते की इथं सामान जरा कमी ठेवलंय आणि आतल्या बेडमध्ये सामान थोडंसं जास्त ठेवलेलं आहे. आता बऱ्याच म्हणजे बऱ्याच पाऊसही आलाय, तर इकडनं पाणी येते, मी खिडकी लावून घेते. सो चला अशा काही प्रकारे इकडे माझं ब अशा काही प्रकारे हा किचन आहे आणि हा आहे माझा संपूर्ण हॉल. तर जास्त करून आम्ही हॉलमध्येच असतो, कारण हॉलमध्ये बऱ्या म्हणजे असं छान काम वगैरे केलेलं आहे, सिलिंग वगैरे केलेली आहे, त्याच्यामुळे हॉलमध्ये बसायलाही छान वाटतं आणि इकडे छान म्हणजे टाईमही स्पेंड होतो. त्याच्यामुळे आम्ही जास्त करून बेडरूममध्ये नसतो, हॉलमध्येच असतो. तर बघा हॉल छान असा सजवून ठेवलेला आहे. इकडे आमचं घर आहे आणि घराच्या बाजूला जागा आहे, त्याच्यामुळे मग टॉयलेट आम्ही इकडे बाहेरच बांधलंय. तर इकडे बघा इकडे असं टॉयलेट आहे. तर अशा काही प्रकारे हे माझं घर आहे. तुम्हाला माझं हे घर कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की माझं घर म्हणजे एकदम डेस्टिनेशन, आपण जातो तिकडे एखाद्या फार्म हाऊसवरती तर सेम तोच फील येतो. तर खरंच आम्ही ज्यावेळेस गावाला येतो ना त्यावेळेस आम्ही एखाद्या फार्म हाऊसला जाऊन आपण जेवढा एन्जॉय करतो ना तेवढाच आम्ही इकडे एन्जॉय करतो, कारण बाजूचं वातावरण आणि आता पावसाळ्यामुळे ना छान असं सगळीकडे हिरवळ पसरली. परत हा जो हॉल आहे तर म्हणजे इकडे आम्ही खरंच खूप एन्जॉय करतो, म्हणजे वेगवेगळ्या रेसिपीज, वेगवेगळे डिश असं सगळं करून आमचं इकडे एन्जॉय चाललेलं असतं. तर जसं एखाद्या आपण फार्म हाऊसला जातो सेम तोच फील आम्ही इथे आमच्या घरामध्ये घेतो. फक्त आतमध्ये तुम्हाला ते दोन बेडरूम म्हणजे ते थोडीशी जागाही त्यांची छोटी आहे, वर सिलिंग वगैरे केलेलं नाहीये पत्रे, तर हॉल आम्ही छान असं सजवून ठेवलेला आहे. थोड्या दिवसांनी जेव्हा कधी आम्ही इकडे राहायला येऊ तेव्हा आम्ही ते आतमध्ये हॉलचंही म्हणजे हॉलचं जसं काम केलेलं आहे तसं बेडचंही काम करून घेणार आहे. सो अशा काही प्रकारे हे माझं संपूर्ण म्हणजे छोटंसं का होईना पण खूप छान असं घर आहे. ह्या घरामध्ये म्हणजे आम्ही कितीही कोणाचाही बंगला बघितला ना तरी आम्हाला आमचंच घर छान वाटतं, कारण इकडे आल्याच्या नंतर आम्हाला खरंच खूप हॅपी वाटतं आणि राहायलाही आम्हाला छान वाटतं. छोटं घर असो किंवा मोठं घर असो, ते आपलं हक्काचं घर असणं गरजेचं आहे आणि माझ्या सासू सासऱ्यांनी ते म्हणजे आमच्यासाठी करून ठेवलंय, हेच आमच्यासाठी खूप आहे. आणि म्हणजे घर करून तर ठेवलंच आहे, त्याच्यानंतर ते इथे छान म्हणजे राहून घराची छान टापटीपही ठेवतात आणि छान असं सांभाळाही करतात. तर मी तुम्हाला पूर्ण माझ्या घराची आता home tour दिलेली आहे, तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की माझं घर तुम्हाला आवडले की नाही. हा ब्लॉग आल्याच्या नंतर म्हणजे मी आता kitchen tour पण केलेली आहे आणि त्याच्यानंतर माझ्या घराच्या बाजूचं वातावरण आता एवढं छान झालेलं आहे ना, आणि थोडासा काही भाजीपाला झालं म्हणजे झाडं वगैरे सगळं छान असे फुललेली आहेत, आता पाऊस येतोय त्याच्यामुळे ते सर्व मी तुम्हाला म्हणजे नेक्स्ट जो ब्लॉग येतील त्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो चला व्हिडिओ आता इथपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला आता मी माझ्या घराची छान अशी home tour तुम्हाला दिलेली आहे आणि home tour कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. Bye bye.